जय जिनेंद्र. मी प्राध्यापक ND Birnale, सांगलीहून दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं आज महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई त्या कोर्टामध्ये विलेपार्ले मुंबई पूर्व या ठिकाणी असलेल्या भगवान पार्श्वनाथांच्या मंदिराची मोडतोड JCB लावून मुंबई महानगरपालिकेने जी केली, आज या घटनेशी संबंधित सर्व घटकांना महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाने सुनावणीसाठी आज त्यांच्या कोर्टात बोलावलं होतं. मी दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं कैफियत मांडण्यासाठी आमचे आदरणीय अध्यक्ष भालचंद्रजी पाटील साहेब आणि चेअरमन आदरणीय रावसाहेब पाटील अण्णा यांनी ही जबाबदारी आज माझ्यावर दिली. सकाळी 11 वाजल्यापासून जवळपास दुपारी 1:30 वाजेपर्यंत सलग 2.5 तास तिथे सुनावणी झाली आणि माननीय आयोगाच्या कोर्टाने या प्रकरणी मुंबई महापालिका आणि आयोगाच्या वतीनं आता समक्ष जागेवर भेट देऊन सर्वे करणार आहे. पण एकूणच या सुनावणीचा सगळा तपशील लक्षात घेता मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी फार मोठी चूक केलेली आहे. ते मंदिर धर्मादाय कायद्याखाली अधिकृतपणे नोंद असताना त्या कार्यालयाची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता हे मोडतोड प्रकरण केलेलं आहे. त्यामुळं तुमच्यावर FIR का दाखल करू नये अशा प्रकारची विचारणाही कोर्टानं केलेली आहे. आणि न्यायप्रविष्ट बाब असताना घाई गडबडीत सकाळी लवकर येऊन हे सगळं या ठिकाणी उद्ध्वस्त त्यांनी केलेलं आहे. आमच्या भगवंतांच्या या मूर्तीची मोडतोड केलेली आहे. या ठिकाणी सोहळ्यामध्ये आमचे जे श्रावक श्राविका होतात त्यांना गचांडी धरून बाहेर नेलं, त्यांचे सगळे कपडे आत आणि या ठिकाणी उपासनेमध्ये व्यत्यय आणला.
पुस्तक, सगळे पुस्तक.
पुस्तकं, धर्मग्रंथाला त्यांनी हात घातलेला आहे. आमचे जे पूज्य धर्मग्रंथ आहेत, भगवंत आहेत, याला त्यांनी हात घालून मोठी चूक केलेली आहे. आज आम्ही आयोगाच्या कोर्टासमोर हे सांगितलं, भारतीय संविधानानं कलम 25 ते 28पर्यंत आम्हाला जे धार्मिक स्वातंत्र्याचे हक्क दिलेले आहेत, उपासनेचे हक्क दिलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि घटनेनं दिलेले हक्क, त्याची पायमल्ली BMCनं केलेली आहे. आणि म्हणून कोणत्याही प्रकारची आगाऊ कल्पना न देता घाई गडबडीत हे सगळं उरकलेलं आहे. याच्या पाठीमागं बिल्डर लॉबीचा निश्चित हात आहे अशा प्रकारची चर्चा आज मुंबईत आहे आणि याची सखोल चौकशी करावी असं त्यांनी बजावलेलं आहे. BMCच्या अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करा म्हणून, निलंबन करा म्हणून मागणी केलेली आहे. मंदिर याच ठिकाणी झालं पाहिजे आणि ते BMCनं बांधून दिलं पाहिजे, ही मागणी आज आम्ही दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. बरेच मुद्दे चर्चेमध्ये तिथं आले. या मंदिराचे सगळे ट्रस्टी आले होते तिथं, दिगंबरपंथीय होते, श्वेतांबरपंथीय अनेक मंडळी, उत्साही कार्यकर्ते, पदाधिकारी त्या ठिकाणी आले होते. तर सुनावणी फार चांगल्या पद्धतीनं झाली. कोणत्याही परिस्थितीमध्ये जैन समाजावर अन्याय होऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका अल्पसंख्याक आयोगाची आहे. आम्ही शासनाला त्यांना अशा पद्धतीने याच्यावर कारवाईचे रिपोर्ट्स करा असं सांगितलं.